ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
खानदेश शिक्षण मंडळाची निवडणूक कार्यक्रम सुरू झाला असून मतदार यादी अद्ययावत करण्याचे काम सुरू झाले आहे. मतदार यादीत रंगीत छायाचित्रासह मोबाईल क्रमांक, पत्ता येणार आहे. जुन्या यादीतील बहुतांश पत्ते बदललेले आहेत. एक मत की आठ मत यावर 11 सप्टेंबरला नाशिक धर्मदाय आयुक्त निकाल देणार आहेत. अध्यक्ष श्री जितेंद्र झाबक यांनी निवडणूक प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार सचिव पराग पाटील यांनी तयारी सुरू केली आहे. विद्यमान संचालक यांनीही निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. या निवडणुकीत दोन पॅनल होतील. नवीन वर्षात नवीन पदाधिकारी असतील. मतदानासाठी 5552 सभासद पात्र आहेत. त्यातून 200च्या वर सभासद मयत आहेत. 5200च्या जवळपास मतदार असतील. मतदार यादीत नाव येण्यासाठी सभासदांनी फॉर्म भरून द्यावेत असा आग्रह सचिव पराग पाटील यांनी केला आहे. फॉर्म प्रताप कॉलेजमध्ये उपलब्ध आहेत.